नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? असायलाच हवंय. मी आपलं Sahityachya Rangchhata चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. आज कोणता विषय आणला आहे? आज तर मी आपल्यासाठी एक छानसा विषय घेऊन आलो आहे. या जगामध्ये ना दोन प्रकारची माणसे आढळतात. माणसे, बाई माणूस हे वेगळे आहेत. हां, माणसे म्हटलं फक्त मी. माणसे म्हणजे ह्युमन बिंग, मनुष्यवर्ग. ओके. तर प्रत्येकाचे स्वभाव आपण स्वभावानं सगळ्यांना ओळखतो की हा रागीट आहे, हा शांत आहे. बट मी दुसरे काहीतरी दोन स्वभाव तुमच्यासाठी आणले आहेत. त्यामध्ये एक आहे introvert व्यक्तिमत्व असणारे आणि दुसरा आहे extrovert व्यक्तिमत्व असणारे. चला तर मग या दोघांबद्दल थोडं काय आहे ना आपल्यामार्फत जाणून घेऊयात. तर खरं पाहता जगात दोन प्रकारची माणसं असतात या पद्धतीमध्ये, असं आपण नेहमी ऐकतो, introvert आणि extrovert. पण हे फक्त दोन लेबल्स नाहीत हां, तर ते दोन भिन्न जग आहेत. प्रत्येकाची विचार करण्याची, भावना व्यक्त करण्याची आणि ऊर्जा मिळवण्याची एक वेगळी शैली आहे. बरं, introvert म्हणजे कोण? Introvert माणसं म्हणजे शांत, खोल विचार करणारी, स्वतःच्या जगात रमणारी माणसं. त्यांना गर्दीत असणं नकोसं वाटतं, पण एखाद्या शांत जागेत एखाद्याशी हळूवार संवाद साधणं त्यांना आवडतं. एक उदाहरण बघूयात. स्वरा नावाची मुलगी ऑफिसमध्ये शांतपणे काम करत असते. मीटिंगमध्ये ती फारसं बोलत नाही, पण जेव्हा एकट्याशी बोलायची वेळ येते तेव्हा तिच्या कल्पना लोकांना थक्क करतात. लोक म्हणतात ती खूप शांत आहे, पण खरं तर तिच्या डोक्यात कल्पनांचा खजिना असतो. आता हे introvert झालं. आणि extrovert म्हणजे काय, चला जाणून घेऊयात. याची तर उत्सुकता तुम्हाला असेलच. आता जे लोकांना आपला स्वभाव किंवा आपलं व्यक्तिमत्व पहिल्या याच्यामध्ये मांडता आलं किंवा पहिल्या याच्यामध्ये दिसलं, मीन्स इंट्रोवर्टमध्ये, त्याने समजून जावं की ते इंट्रोवर्टच आहेत आणि बाकी लोक एक्स्ट्रोवर्ट असतील. ओके, चला जाणून घेऊयात आपण याच्याबद्दल. Extrovert माणसं म्हणजे ऊर्जा घेणारी, बोलकी, उत्साही माणसं. त्यांना लोकांमध्ये राहायला आवडतं, नवे नवे अनुभव घ्यायला मजा वाटते आणि ते आपलं मन अगदी सहजपणे उघडतात. म्हणजेच तुम्ही हा पिक्चर बघितला आहे का, लगे रहो मुन्नाभाई? बोलतो मामू, सर्किट आहे मामू. तो माणूस जो आहे ना तो सगळं बोलून टाकतो. त्यामध्ये लगे रहो मुन्नाभाईमध्ये जे आहे शेवटी की बाबा हां, जे मनात आहे तेच तोंडावर असायचं, त्याला म्हणायचं एक्स्ट्रोवर्ट टाईपमध्ये.
उदाहरण बघा आता. आदित्य एक सेल्स मॅनेजर आहे. लोकांशी गप्पा मारणं, नव्या ओळखी करणं, पार्टीत सेंटर ऑफ अट्रॅक्शन असणं त्याला आवडतं. तो लोकांना जोडतो, वातावरणात ऊर्जा आणतो. लोक म्हणतात, हा मुलगा सगळ्यांनाच आपलंसं करतो. समजलं आता लगे रहो मुन्नाभाई सगळ्यांना का आवडायचा? हां, ठीक आहे. Introvert म्हणजे गंभीर, एक्स्ट्रोवर्ट म्हणजे मजेशीर हे ठरवून टाकणं चुकीचं आहे. दोघांमध्ये काही कमतरता नसते, फक्त व्यक्त होण्याची पद्धत वेगळी असते. Introvert शांत असतो, पण तो खूप खोलवर अनुभवतो. एक्स्ट्रोव्हर्ट बोलका असतो, पण तो खूप खोलवर जोडतो. इथे प्रॉब्लेम काय माहिती आहे का? कधी कधी ज्या सिच्युएशन्स म्हणजे कधी कधी ज्या परिस्थिती असते ना, ती परिस्थिती ना माणसाला introvert किंवा extrovert बनवते. जर त्या माणसाच्या मनावर डीप म्हणजे एकदम वार झाला असेल, समजा त्याचं मन दुखावलं गेलं असेल, तर कधी कधी तो डिरेक्टली introvert बनून जातो, की त्याला बाहेरच्या जगाशी काय चाललं आहे त्याला त्याचं काहीच घेणं नसते. तो फक्त आपल्या मनात रमतो किंवा जे काही आहे ते ट्राय करत असतो. आणि extrovert तो पूर्ण जगाला जोडण्याचं काम करतो. खरं पाहताना या जगाला दोघांचीही गरज आहे. नेते हे नेहमीच extrovert असतात असं नाही, आणि विचारवंत हे नेहमीच introvert असतात असंही नाही. अब्राहम लिंकन, महात्मा गांधी हे introvert होते, तर ओप्रा विन्फ्रे, रिचर्ड ब्रॅन्सन हे extrovert. आता आपण कोण आहोत हे ओळखणं पहिलं पाऊल आहे. दुसरं पाऊल म्हणजे इतरांचं वेगळेपण समजून घेणं. Introvert असेल तर त्याला वेळ द्या, ऐका. Extrovert असेल तर त्याच्यासोबत गप्पा मारा, त्याची ऊर्जा शेअर करा. शेवटी काय, introvert खोल सागरासारखा असतो, extrovert उंच उडणाऱ्या पतंगासारखा. दोन वेगवेगळ्या दिशा आहेत, पण दोघंही सुंदर आकाशातल्या रंगासारखे आहेत.